राज्यात सध्या मराठी विरुद्ध हिंदी भाषेच्या मुद्द्यावरून वातावरण चांगलंच तापलं आहे. अशा पार्श्वभूमीवर मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी वरळी येथे पाच जुलै दोन हजार पंचवीस रोजी आयोजित विजयी जल्लोष मेळाव्यात केलेल्या भाषणामुळे नवा वाद निर्माण झाला आहे. त्यांच्या या भाषणात परप्रांतीयांविरोधात द्वेषजनक, भडकाऊ आणि उत्तेजक विधान केल्याचा आरोप आहे. त्यामुळे सामाजिक सलोखा धोक्यात आला असून देशाची राष्ट्रीय एकता व शांतता धोक्यात आल्याची गंभीर तक्रार ॲडव्होकेट नित्यानंद शर्मा आणि ॲडव्होकेट पंकज कुमार मिश्रा आणि ॲडव्होकेट आशिष राय यांनी पोलीस महासंचालकांकडे केली आहे. या तक्रारीत राज ठाकरेंवर गुन्हा दाखल करून त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम एन एस ए अंतर्गत कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहता सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं. राज ठाकरे यांनी या सभेत भाषण करताना परप्रांतीयांविरोधात स्पष्टपणे आक्रमक भूमिका घेतली. त्यात त्यांनी परप्रांतीयाविरोधातील घटना घडल्यास कोणताही व्हिडिओ शूट करू नका असे आवाहन आपल्या समर्थकांना केले. ही सूचना म्हणजेच एक प्रकारचे गुन्ह्याचे समर्थन आणि पुरावे नष्ट करण्याचे उद्दिष्ट असल्याच्या तक्रारीत नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे हा एक पूर्वनियोजित कट असल्याचा ठपका ठेवण्यात आला. या प्रकारचे वक्तव्य भारतीय न्याय संहितेच्या बी एन एस कलम एकशे ब्याण्णव, तीनशे त्रेपन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन आणि एकसष्ट दोन नुसार गुन्हा ठरतो. तक्रारकर्त्यांच्या मते राज ठाकरे यांनी केलेले हे विधान केवळ वैयक्तिक मत नव्हे तर सामाजिक शांतता भंगविण्यासाठी उद्दिष्टपूर्वक केलेले वक्तव्य आहे. त्यामुळे हे विधान संविधानाविरोधी असून कायदेशीर कारवाई होणे गरजेचे आहे. राज ठाकरे यांच्या या भाषणानंतर काही तासांतच राज्यात अनेक ठिकाणी मनसे कार्यकर्त्यांकडून आक्रमक कारवाया झाल्याच्या तक्रारी समोर आल्या. काही ठिकाणी इतर राज्यातील नागरिकांना जबरदस्तीने मराठी बोलण्यास भाग पाडले गेले. न बोलल्यास त्यांना शिवीगाळ, धमकी आणि मारहाण करण्यात आली. ही परिस्थिती राज्यातील कायदा व सुव्यवस्थेसाठी गंभीर आव्हान ठरते. त्यामुळे या प्रकारच्या हल्ल्यांमागे प्रक्षोभक भाषणाचा थेट संबंध असल्याचे स्पष्ट होत आहे. भारताची राज्यघटना प्रत्येक नागरिकास धर्म, जात, भाषा, प्रदेश यांच्यापासून स्वतंत्र राहून समानतेचा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार देते. कोणत्याही राज्यात भारतीय नागरिकांना त्यांच्या मातृभाषेचा वापर करण्यास प्रतिबंध करता येत नाही. मात्र महाराष्ट्रात मराठीच्या नावाखाली परप्रांतीय नागरिकांना लक्ष्य करण्याचे प्रकार घडत असल्यास हे घटनाबाह्य आणि संविधानाचा अपमान करणारे कृत्य आहे. राज ठाकरे यांचे भाषण केवळ राजकीय हेतूनुसार मर्यादित नव्हते, तर त्यांचा उद्देश भीती पसरवणे, तेढ निर्माण करणे आणि द्वेषजनक वातावरण तयार करणे असा होता, असा आरोप तक्रारीत करण्यात आला आहे. या तक्रारीत नेमक्या कुठल्या प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या आहेत ते समजून घेऊयात. पहिली म्हणजे राज ठाकरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करून कडक कायदेशीर कारवाई करण्यात यावी.
द्वेषजनक आणि हिंसक विधान करणाऱ्यांना रोखण्यासाठी असा संदेश द्यावा की सार्वजनिक शांतता भंग करणारे कोणीही असंविधानिक बोलणार नाहीत. मनसे कार्यकर्त्यांकडून घडलेल्या सर्व घटनांची सखोल चौकशी करून गुन्हे दाखल करण्यात यावे. अशा घटनांमुळे राज्यात परप्रांतीयांचे जीवन धोक्यात आले आहे. राज्य व राष्ट्रीय सुरक्षेला धोका पोहोचवणाऱ्या कृत्यांवर राष्ट्रीय सुरक्षा अधिनियम एन एस ए अंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी, कारण या कारवायांमुळे देशातील एकात्मता धोक्यात येऊ शकते. महाराष्ट्रात वास्तव्यास असलेल्या सर्व भारतीय नागरिकांचे जीवन, स्वातंत्र्य, समानता व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचे संविधानिक संरक्षण सुनिश्चित करावे. प्रशासनाने तातडीने अशा प्रकारच्या घटनांविरुद्ध कारवाई करत संबंधित अधिकाऱ्यांना योग्य सूचना द्याव्यात, जेणेकरून अशा घटनांची पुनरावृत्ती होणार नाही. राज्य शासनाने या प्रकाराचा स्पष्ट निषेध करून जाहीरपणे सांगावे की अशा विघटनकारी प्रवृत्तीला शासन मूक सहमती देणार नाही, अशा स्वरूपाच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. राज ठाकरे यांच्या वरळीतील भाषणामुळे राज्यात निर्माण झालेला सामाजिक तणाव, वाढलेली अस्वस्थता आणि परप्रांतीयांवर वाढलेले हल्ले ही लोकशाही आणि संविधानासाठी अत्यंत गंभीर बाब आहे. भाषणाचे स्वरूप, त्यामागचा हेतू आणि त्यानंतर घडलेल्या घटना पाहता यावर तत्काळ कठोर आणि उदाहरणात्मक कारवाई करणे आवश्यक आहे, कारण कोणताही नेता, पक्ष किंवा कार्यकर्ता भारताच्या संविधानाहून मोठा नाही. राज्यघटना सर्वांना समान अधिकार देते आणि त्याचे उल्लंघन करणाऱ्यावर कायद्याची कडक कारवाईच व्हावी, असा स्पष्ट संदेश शासनाने द्यावा, हीच या तक्रारमागची भूमिका आहे. या संदर्भातील घडामोडींसाठी पाहत राहा सत्ते पे सत्ता, म्हणजेच थोडक्यात पण महत्त्वाचं, आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातल्या अनेक महत्त्वाच्या शहरांमध्ये डॉक्टर चाटे होमिओपॅथिक क्लिनिक इथे महिलांची अलोट गर्दी दिसून येते. चौकशी केल्यावर कळलं की बऱ्याच महिलांना असलेला थायरॉइड आणि पीसीओडीचा त्रास या इथे गेल्यावर कमी झालेला आहे. साईड इफेक्ट्स नसलेल्या आणि कमी खर्चात होणाऱ्या अशा या प्रभावी उपचारामुळेच ही गर्दी होतीये हे समजलं. तुमच्या घरातही कोणाला असाच त्रास असेल तर इथे अवश्य संपर्क साधा. Doctor Chate homeopathy clinic, nine five nine five seven two seven one zero seven.